ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, जेव्हा कोणीतरी उद्देशपूर्वक आम्हाला त्रास देतात तेव्हा आपण सूड घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा सूडबुद्धीचा वापर करू नये, हे माझं सांगणं आहे. कारण जेव्हा आपण सूड घ्यायला जातो तेव्हा काय होत असतंय बघा. एक शक्तिशाली बलाढ्य युवक असतो. एके दिवशी तो काहीही काम नसताना उगी बसलेला असतो. त्याला अजिबात करमणूक होत नाही. करमणूक होत नाही म्हणून काहीतरी करावं म्हणून विचार करतो. विचार करून काय करतो बघा, घरातले एक कुऱ्हाड घेऊन शेतातले एका मोठे झाड तोडायला सुरुवात करतो. झाडाचे एक फांदी तोडतो तेव्हा झाडाला राग येतोय. का रे, माझं फांदी का तोडतोस म्हणून झाड त्याच्या दुसऱ्या फांद्याने त्याला मारतंय. मारल्यावर काय होतंय माहित आहे का? त्या युवकाला राग अनावर येतोय. सांगायचं काय, हातात कुऱ्हाड असतंय, त्याच कुऱ्हाडीने तो संपूर्ण फांदे, संपूर्ण झाड मुळासकट कापून टाकतो किंवा तोडून टाकतो. भावांनो, झाड जर गप्प बसले असतंय तर एक दोन फांदी तोडून गेला असता तो. जेव्हा झाड सूड घेण्याचा प्रयत्न केला, सूडबुद्धीचा वापर केला, तेव्हा तो संपूर्ण झाडच तोडून टाकला. कारण त्याच्याकडे कुऱ्हाड होते. कुऱ्हाड असल्यामुळे तो झाडाला घाबरण्याचं कारणच नव्हतंय. अगदी तसंच भावांनो, हे अहंकारी असतात ना, त्यांच्या पूर्वजांचे किंवा त्यांचे पूर्वजन्मीचे पुण्यामुळे थोडंसं काहीतरी बल प्राप्त झालेले असतंय त्यांना. त्या बलामुळे अहंकार आलेले असते. त्या अहंकाराने त्याने निस्सहायकावर किंवा दुर्बल लोकावर टाइमपाससाठी किंवा मनोरंजनासाठी त्यांचं बल प्रयोग करीत असतात. समोरच्यांनी जर सूडबुद्धीने वागले तर तेव्हा त्यांनी काय करतात, त्यांचे संपूर्ण विनाश करून टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणून सांगतो भावांनो, सूडबुद्धीचा वापर करण्याच्या भानगडीत जाऊ नये. मग करायचं काय म्हणजे सरकारला किंवा राजा असेल तर राजाला किंवा देवाला शरण जाऊन सांगावं आणि निवांत बसावं. त्यांना शरण जाऊन निवांतच का बसावं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. धन्यवाद.